सगळे आता ग्रामीण भागातला आपला शेतकरी वर्ग आहे आणि शेतकऱ्यासारखे कष्ट नाही. त्याचे जंगलातले गाव आहे. मी पाहून राहिलो, रात्रभर लोक जागली राहते हो, वाघ डकरते.
बरं आहे ना आता?
अशा परिस्थितीत लोक रातभर वावरत राहते मुलं बाहेर सोडून. कन्नमवार भागात दहा बारा लोक वाघानं मारून टाकले, पण याचा कुठेही विचार होत नाही.
तुम्हाला भाकर मारच्या ग्रुपवर टाकते राव.
शेतकऱ्याचा सरकार कोणतंही राहो, पण त्याचा विचार खरंच नाही अजिबात. त्याच्या एवढे कष्ट नाही.
बोला.
रातची लाईन बरोबर म्हणजे तू रातभर थंडीत पाणी वर आणि दव गेला आणि थंडीनं मेला तर मरू मेला, त्याचा आम्हाला काही घेणं नाही. वाघानं खेळ खाल्लं मग त्याच्या परिवाराला पाच लाख रुपये घोषणा, म्हणजे मेल्यावर, पण त्याचा काही फायदा नाही. सावता महाराज शेतकरी होते. अरणगावमध्ये माई समाजचे हजार एकर जमीन होती, पण सावता महाराजांनी भजन केलं. आमुची माई याची जात, शेत लावू बागायत.
त्याला आवाज आला का तो अजून जोरात वाजवते. त्याला जर चांगला आवाज आला तर अजून जोरात वाजवते तो.
शेतकरी होते सावता महाराज, दिंडी आणि पंढरपूरला जाणारे. आज आम्हाला दोन दोन पाहिल्या गहू द्याजी, आम्हाला रस्त्यानं जेवण नाही भेटत. दयाळू होते संत. पा तुकाराम महाराजांनी काय म्हटलं, तुम्ही संत माय बाप कृपा. या गजांबाई, या टाळी वाजून द्या आमच्या नीताबाई गजांबाईच्या नावाची. या मानमोडेबाई बी आल्या, या या ना इकडे समोर आहे जागा, या. विठ्ठल.
घरी पेराचे गहू होते, दिंडीवाले दोन दोन पायल्या वाटून दिले. घरची बाई म्हणे मुलाईले खाले दाना ठेवला नाही, आपण वावरात काय पेरू महाराज, भोपळे पेरता का आता, काय ठेवलं घरी तुम्ही, सारी जमीन गेली, सर्वच गेलं, आता काय राहून राहिलं घरी. महाराज म्हणे ब्रह्मानंदी लागली टाई, मग देहास कोण सांभाई. म्हणे भोपळेच लावू, वैकुंठाचा देव आणू आम्ही भूमंडळी. एक आणले भोपळ्याच्या बिया आणि महाराजने भोपळ्याच्या बिया लावल्या वावरात. घरवाली म्हणे अहो पागल झाले काय, गावातून बी आणा आणि वावर पेरा, लेकरं काय खाई. म्हणे आता होईन ते होईन, पांडुरंग करण. एवढाले भोपळे लागले. गावातले लोक मजाक उडवाले आले, वा रे सावता महाराज बह्याड भोपळे लावले, चला त्याच्या वावरात. दुसऱ्याची मजाक उडवायची मोठी सवय, लोकांले हसाले मोठा आनंद वाटते, पण ईश्वर होताना पाठीमाग उचलला एखादा भोपळा वाटते म्हणे, आणि त्याच्या हातून पडला, फुटला.
पाठीराखा.
तेरा किलो गहू सांडले भोपळ्यातून. किती किलो? तेरा किलो गहू. घरी लोक म्हणे मरण यांना कडू आहे. ते गहू दळले, त्याचा रिपोर्ट असा आला, बीपी गेला, हाय बीपी गेला, लो बीपी बसला, साऱ्या रोग बसले, असा गुण आहे म्हणे या गव्हात. चर्चा पसरली. दोन रुपये किलोचे गहू शंभर रुपये किलो खपायला लागले. त्या वावरातले भोपही नाही पुरले. महाराज दोन पाहिलं तरी द्या, महाराज एवढूसे तरी द्या, इतकुसे तरी द्या औषधाले. पुरे भोपयेतले गहू पुरे वाटण्यात गेले. सावता महाराज म्हणतात पाय आपल्या पंढरीनाथाचा अनुभव की एवढे भोपयातले गहू कै पट भावात खपले. म्हणून तू तुकाराम महाराज म्हटलं तुम्ही संत माय बाप कृपावंत. त्यानं असं कोण नाही म्हटलं तुम्ही संत मामा आणि माम मामी असं म्हटलं का? तुम्ही संत मावशी आणि मावसा असं म्हटलं का? तुम्ही संत काका आणि काकी, हे आपलं गणगोत आहे, पण त्याचं नाव घेतलं का? त्याला माहित आहे मामा बैमान होऊ शकते, मावस भाऊ बैमान होऊ शकते, काका बैमानी करू, काकानं धुरा उखरला आहे रातचा जाऊ जाऊ ठिकाशी न खोदू खोदू काका सरकला, काकानं भीत इकडे घातली पुतण्याच्या हिस्स्यात. आता एक टीव्हीवर आलत आठ पंधरा दिवसाच्या अगोदर, वावराच्या भांडणासाठी काकानं पुतण्याला टेपा लावून पेटून टाकला, राखेल फेकून. काय लोक काय हो. मग कीर्तन कशासाठी? या डोक्याची सर्व्हिसिंग. एक जण मले म्हणे हे गाथ्यात आहे का म्हणे. अबे म्हटलं गाथ्यात नाही माथ्यात आहे ना बाया, जगात काय चालू आहे हे तर बोला लागत नाही तर मग होईन कसं. ह्या माय मावल्या एवढ्या मोठ्या आहे तुम्ही, काही मुली बी आहे, तुम्ही आपल्या पुरीचं खरंच रक्षण करा. भल्ला काय बेकार आला बरं.
त्या आफताब मुसलमानाच्या पोरानं श्रद्धा नावाच्या पोरीचे बत्तीस तुकडे केले. हाय माहीत तुम्हाला? तर नाही माहीत. बत्तीस आणि फ्रीज मध्ये ठेवले. ठेवता तुम्ही आलू वांगे दही दूध रातची उरलेली भिजवलेली कणिक ठेवताना त्यानं बत्तीस तुकडे ठेवले. मग हे पोरगी कायले त्याच्या प्रेमात पडायला पाहिजे नव्हतं? तुम्ही एवढ्या भाया भाऊक बाद वाहून जाता, पण तो बदमाश एवढा का त्याला दया नाही आली. लक्षात ठेवा, हे गरज आहे. आज तुमच्या पोरीले कॉलेजमध्ये शिकून राहिली, तिच्या पाया पडून सांगा, बाई अलत्या भलत्या पोरासंग बोलू नको, कोणाले मोबाईल नंबर देऊ नको, कोणावर भरोसा ठेवू नको, कारण आज गरज आहे कायाची. आणि तुम्ही जर वाईट दिवस पाहून राहिले फार मोठं कठीण आहे. आणि ह्या पोरगा म्हणते, सोनू तुआ मायावर भरोसा नाही का? तुझ्यावर काय नाही भरोसा? तुझ्या जो हाय तरी काय? मॅट्रिक मध्ये तीन डाव नापास झाला, बापाची देखली, तुझ्या जो हाय तरी काय? बाई वाड्यावर या, तीन पिढ्यापासून भाड्यानं राहून राहिला त्या बाला का? आज समाजाची परिस्थिती, कोण्याही समाजात राहो, शंभरा मांग चाळीस पोरी कमी आहे, शंभर पोरा मांग चाळीस पोरी कमी आहे, साठच पोराचे लग्न होणार आहे, चाळीस पोरं बाल ब्रह्मचारी घुमणार आहे. चल संन्यासी मंदिर में, चल संन्यासी मंदिर में.
मंदिर में.
चाळीस टक्के पोरी कमी आहे. आम्ही गर्भात मारल्या, आम्ही एवढे. अरे तिसरी पोरगी झाली म्हणून आत्ता दवाखान्याच्या वरूच्या मधल्याहून फेकली. हे बाई, आता ही बाई पुतना म्हणाव कोण होय? आता ते पुतना एक मेली कृष्णाच्या वेळची, तिसरी पोरगी तिनं गच्चावून फेकली. पुतना होय का पुतण्याची माय होय? काय मत आहे तुमचं? मग आज बी पुतना आहे नाही का जगाच्या पाठीवर?
पुतण्याची माय.
का मेली पुतना आज बी आहे? मग मला एक बाईच्या हातात आहे का पोरग होणं आणि पोरगी होणं? नाही. आता पाय, पोरग झालं तर बरं, नाही तर पिचकून टाकी आणि तुलाही घरात ठेवणार नाही. काय विचार आहे हो आमचे? अरे येऊ द्या पोरी आल्या तर. आता पोरीवाल्याच्या घरी पन्नास फोन आहे. आणि बाबाजी बरोबर मला एवढेही भेटले आजवरी तेवढ्याची निरपथे. अशोक महाराज एखादी पोरगी सांगा आपल्या बाल्यासाठी. किती वर्षाचा आहे बाल्या? सदोतीस. त्या सदोतीसचा अर्ध्या वयाचा बाल्या होय का ह्या? नाही नाही, वय सदोतीस झालं याचं. ह्या बाल्या राहिला का आता?
अरे बाल्या कोणाले म्हणते? तुम्हाला सांगतो, मोठी वाईट दिवस आले. एका पो बेचाळीस पोरी पाहिजे तरी लग्न नाही केलं. हे नाही बरी, ते नाही बरी, ते नाही बरी. आला चांगला बेचाळीस त्रेचाळीस वर्षाचा, केसही आले पिकं, त्याले केलं ड्राय चांगलं काळ आणि गेला पोरगी पाहाले. पोरगी पाहिली, बापानं दाखवली. पोरीची माय होती पोहे बनवाले. आली पोरीची माय, सांगितलं बापानं, बाले बालीची आई ये जरासं पोरावर लक्ष टाकून घे तू बी. आली पोरीची माय, म्हणे ह्या बदमाश, म्हणे काहून हो, ह्या बदमाश तर मलेच पाहिले आलता म्हणे वीस वर्षाच्या पहिले. सांगा बरं आता, वीस वर्षाच्या आधी या मले पाहिले आलता, तो अजून पोरी पाहूनच राहिलाच नाही. ह्याले देऊ पोरगी? अबे उठ, हकलला घरून बिना पाण्याचा आणि पोह्याचा. वाईट परिस्थिती आहे. मग करू चांगला पोरगा पा, तपासून पा. पोरी पोरं कसे म्हणत होते पहिले, किती शिकले, रामायण वाचता येते का, महाभारत भारत माहित आहे का तुले? मंदातला दलाल राहते बदमाश, पैसे खाणारा, टोपी मोपी लावून चांगला असा बसते पाटावर, अशी बस सराई बस, मान ताट ठेव. बाप्पा रे, पीएच डी केली ह्यानं जशी लग्न जोडण्यात. आणि किती शिकले ते म्हणे डबल एम ए. ह्या म्याड पोट्टा म्हणे डबल एम ए म्हणजे काय? म्हटलं एका एम आलने अटपत्तीचं नाव डबल एम ए. एक जण म्हणे कॅबिनेट मंत्री म्हणजे काय? म्हटलं ज्याले नेट नाही लागत तो कॅबिनेट मंत्री. बंगला फुकटचा, गाडी फुकटची, डिशेल फुकटचं, काय नेट आहे त्याले? कॅबिनेट मंत्री. अरे देते तो देव. कृष्णानं दिलं, भाकरे महाराजनं दिलं.
दिलं.
आता आम्हाला थोडस याच्यावर बोला करून लागते. आमच्या म्हणण्यानं मला जो दहा पाच लोकांची अशी रिपोर्ट दारू सोडली. काल परवा पालखीले कीर्तन होतं, पाच जणांना दारू सोडली उभं होऊन, महाराज सोडली जी म्हणे. म्हटलं वा बढिया. या दारूच्या पायी आपल्या घरच्या बाया मियाड होऊन राहिल्या. बाई कामाला चालली आणि या दिवसभर डोलून राहिला. जिजाबाई सडा टाकून राहिले आणि तुकाराम महाराज आले. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. जिजाबाई म्हणते, अगं अनुसया, आमच्या इथचे महाराज आले म्हणे पंढरपूरहून. म्हणे जिजा तुले कसं माहित हो पंढरपूरहून जी तुकाराम महाराज आले? म्हणे माया मालकासारखा. कसा? माया मालकासारखा दुसरा असा वीणा वाजू शकत नाही. आमचेच महाराज वाजवते असा वीणा.
इकडे आलू पोहेही खाणं चालू आहे, बी नाही वाजवणं चालू आहे, येऊ द्या येऊ द्या. तो इना काय ताकद ते नाही, तसा इना वाजवला का आणा पुरी आणा पुरी आणा आणा सोनपापडी येऊ द्या, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
येईल बोलतो तो.
तसा नाही वाजवला इना. बाजूवालीचा दुसऱ्या रुज्या दोघी सडा टाकून आला. बाजूवाली म्हणे मा इच्छा आला म्हणे बुवा. जिजाईबाई म्हणे तुझ्या बुवाची काय वय काय म्हणे, ह्या भीतीचं त्या भूतीवर धडाल धडे हे माईचंच जनावर होय म्हणे, दुसरं पडूच शकत नाही म्हणे. असं पेलं म्हणजे ह्या भीतीचं त्या भीतीवर, त्या भीतीचं म्हणे हे माईचं जनावर होय, हे त्याची वैशिव धडाधड पडायची. म्हणजे तुकाराम महाराज आणि त्याच्यात दोन वस्तू आहे, एक संत दरबार, एक बियर बार. बाईले माहित नसन काही काही ज्या शिकल्या सवरल्या त्याले माहित असन नागपुरात बियर बार कायले म्हणते तर तुम्हाला नसन माहित म्हाताऱ्याले, तुम्ही कायले पाहिले ते, आणि पाहिले असेल तर तुम्हाला बोर्ड नाही वाचता येत.
ट्रॅक्टर काय आणणार? रोटावेटर माराले, रोटावेटर माराले.
काही म्हाताऱ्यांनी नाही पाहिले, काही माणसांना माणसांना बहुतेक नव्वद टक्के पाहिलेच. बियर बार मध्ये सरका माणूस जाते तो हेकोडा होऊन येते. जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएंगे. अरे तू हरि नाम की प्याली पी ले, तेरी जिंदगी सुधर जाएंगे. गिलासा हो गिलासाले गिलास लावते, काय म्हणते रे चेअर्स म्हणते का काय म्हणते, गिलासले गिलास आणि मग जमवते. बार मध्ये गेलेला सरका माणूस हेकोडा येत होऊन येते, आणि कीर्तनाले हेकोडा येते तर सरका होऊन जाते. तो फायदा आहे कीर्तनाचा. कोणता फायदा आहे? तो फायदा आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, अल्पसं आयुष्य तुम्हाला आम्हाला मिळालं आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की सकाळीच उठा आणि भजन करा. उठा सकळ जन उठिले नारायण. हा.
उठा हो जन उठिले नारायण, उठा हो.